मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
नाशिक त्र्यंबकेश्वर येथे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार साधू महाराजांच्या कार्यक्रमाचे वार्तांकन करण्यासाठी गेले असता तेथील काही गावगुंडांनी त्यांना बेदम मारहाण केली आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. प्रत्येक वेळेस आपला जीव धोक्यात घालून समाजाला न्याय देण्याची भूमिका पत्रकार बजावत असतो. भारतीय लोकशाहीची व्यवस्था जिवंत ठेवण्याचे काम पत्रकार हे करत आहेत. अशा पत्रकारांवर झालेला भ्याड हल्ल्याचा मुरबाड तालुक्यातील पत्रकार बांधवांनी जाहीर निषेध केला. या हल्ल्यातील आरोपींवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कठोर कारवाई व्हावी अशा आशयाचे लेखी निवेदन मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख यांच्याकडे व्हॉइस ऑफ मीडियाचे पत्रकार आणि
सगळे दिसतो थोडा मतलब असं करा ना, असं असं
साहेब, शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी नाशिक त्र्यंबकेश्वर येथे साधू मेळाव्याचं आयोजन होतं.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पत्रकारांनी लेखी निवेदनाद्वारे आज मागणी केली आहे.
त्याचं वार्तांकन करण्यासाठी आमचे काही पत्रकार मित्र तिथे जात असताना त्यांना पार्किंगवाल्यांनी अडवलं आणि बेदम मारहाण केली. त्या मारहाणीच्या निषेधार्थ आज ठाणे जिल्ह्यात सर्वत्रच आम्ही हे निषेधाचं पत्र देत आहोत. त्या अनुषंगाने आपल्या मुरबाड आपण तहसीलदार आहेत, आपणास मुरबाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, पोलीस उप विभागीय अधिकारी यांनाही आम्ही निषेध पत्र देऊन निषेध व्यक्त करणार आहोत. याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशाच आहेत का या हल्लेखोरांना, या हल्ल्यातील हल्लेखोरांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. राज्यात पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनामार्फत विशेष उपाययोजना करण्यात यावी आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी शासनाने ठोस व प्रभावी धोरण आखावे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
धन्यवाद. पत्रकारांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ दक्षिण पत्रकार म्हणून आपण आज जे संवैधानिक मार्गे जे निवेदन दिलं आहे तुम्ही आणि आपल्या ज्या भावना आहेत, तीव्र भावना आहेत, त्या आपण व्यक्त केल्या, त्याची आम्ही दखल घेत आहोत. तसेच आपलं जे निवेदन आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे देण्याचे आपल्याला आश्वासित करत आहोत. धन्यवाद. तालुक्याचा प्रशासकीय प्रमुख म्हणून आपण शांततेच्या मार्गाने जे निवेदन दिलं त्याबद्दल मी प्रशासनाला आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
म्हणून आम्ही मुरबाडमधील सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी त्या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत आणि निषेध म्हणून आणि पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत या ज्या गावगुंडावर हल्ला केला गावगुंडांनी त्यांना त्वरित अटक करून त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत शिक्षा होईल, अशी कठोरात कठोर शिक्षा होईल अशी या आमची निवेदनाद्वारे मागणी आहे. आणि आणि आमचं हे निवेदन तुम्ही त्वरित शासनाकडे कळवावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
तालुका प्रशासनाच्या वतीनं जो या ठिकाणी पत्रकार बांधवांवर जो काही हल्ला झालेला आहे त्या संदर्भात आपले जे निवेदन प्राप्त झालेलं आहे ते तात्काळ माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत शासनाकडे सादर करण्याची आपण या ठिकाणी तजवीज ठेवत आहोत.
धन्यवाद.